अप होता या सगळ्यावर बोलली. असंच बोलले ना?
हम्म.
का बरं?
ते विचारत होते
व्यासपीठावरील
काय?
ना पुढे.
उपस्थित मान्यवर, गुरुजन व माझ्या मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार.
स्टँडअप होता का, काय होतं? स्टँडअप.
मी आज निरोप समारंभाबद्दल भाषण म्हणून, कविता म्हणून दाखवणार आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो पहिला दिवस रडतच आले, आठवेल हाही दिवस रडतच चालले. आठवतो पहिला दिवस रडतच आले, आठवेल हाही दिवस रडतच चालले. आज इथून जाताना उदास उदास वाटतंय, आज इथून जाताना उदास उदास वाटतंय. पुढील जीवन कसं असेल काहूर मनात दाटतंय, पुढील जीवन कसं असेल काहूर मनात दाटतंय. उद्यापासून आता शाळा नाही बेल नाही, उद्यापासून आता शाळा नाही बेल नाही. मित्र मैत्रिणींचा कुजबुजण्याचा तो हवा हवासा आवाज नाही, मित्र मैत्रिणींचा कुजबुजण्याचा हवा हवासा आवाज नाही. शिक्षकांचे ओरडणे नाही, हे सगळे आठवून दुःख होतंय मला. शिक्षकांचे ओरडणे नाही, हे सगळे आठवून दुःख होतंय मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. ते हसत रडत शिकणं पळत चालणं, ते हसत रडत शिकणं पळत उठत चालणं, आटखळत आटखळत बोलणं सगळं आठवतंय मला. आटखळत आटखळत बोलणं सगळं आठवतंय मला. शिक्षकांची भीती मित्र मैत्रिणींची मस्ती, शिक्षकांची भीती मित्र मैत्रिणींची मस्ती, डब्बा खाण्याच्या त्या गमती जमती सगळं आठवतंय मला. डब्बा खाण्याच्या त्या गमती जमती सगळं आठवतंय मला. बघता बघता शालेय जीवन हळूहळू पूर्ण झालं, बघता बघता शालेय जीवन हळूहळू पूर्ण झालं. कसं जगायचं कसं लढायचं याचं मात्र भान आलं, कसं जगायचं कसं लढायचं याचं मात्र भान आलं. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. निरोप देताना आपले मन होई हे जड, निरोप देताना आपले मन होई हे जड. गुरु शिष्यांचे हे नाते नेहमी राहावे गोड, गुरु शिष्यांचे हे नाते नेहमी राहावे गोड. निरोप तुमचा घेताना लागे ठेच उरी, निरोप तुमचा घेताना लागे ठेच उरी. तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी, तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी. धन्यवाद.